भयकथा शीर्षक ती एकटी. दृश्य एक, रात्रीचं गाव, वाऱ्याची सळसळ. दूरवर कुत्र्यांचे भुंकणे, वीज चमकते. कथावाचक हळू, गंभीर आवाजात. गावाच्या टोकाला असलेली ती जुनी वस्ती. लोक म्हणतात, तिथे रात्री गेलं की एकटी बाई रडताना ऐकू येते. कोणी विचारत ती कोण, तर सगळ्यांचं उत्तर एकच, ती अजूनही एकटी आहे. दृश्य दोन, स्वरा, शहरातून आलेली मुलगी. गाडीचा आवाज, पावसाचे थेंब पडताना. स्वरा, फोनवर. हो आई, हॉस्टेल नाही मिळालं म्हणून आज गावातल्या वाड्यात थांबते. काही काळजी नाही. आई, फोनवर, काळजीत. तो वाडा सोडलेला आहे बाळा, रात्री तिथे जाऊ नकोस. तिथे ती नेटवर्क जातं, फोन कट होतो. स्वरा, हस्त. लोक आणि त्यांच्या गोष्टी. ती वाड्याचं दार उघडते, किरकिर आवाज. दृश्य तीन, वाड्याच्या आत. जुन्या लाकडी जमिनीचा आवाज, पंखा हळूहळू फिरतो. स्वरा. वा, किती शांत आहे इथं. ती आरशासमोर येते. अचानक तिच्या मागे एक सावली दिसते, लांब केस, पांढरा झगा. स्वरा वळते, कोणीच नाही. आरशात परत पाहते, सावली तिथेच. हृदयाचे ठोके वाढतात. स्वरा, हळू आवाजात. कोण आहे तिथे? स्त्रीचा मंद आवाज, अगदी कानाशी. मी एकटी आहे. दृश्य चार, भयाचा क्षण. पंखा थांबतो, लाईट्स बंद होतात. टॉर्च लावते, समोर तीच स्त्री उभी. स्वरा किंचाळते. जा इथून. स्त्री हळू आवाजात. मी गेली नाही. तू आली आहेस. स्वरा धावत बाहेर जाते, पण दरवाजे बंद झालेले. बाहेरून रडण्याचा आवाज. ती खिडकीकडे धावते, तिथे स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. पण डोळे लाल, केस विस्कटलेले. आरशातील ती हसते आणि कुजबुजते. आता तूही एकटी नाहीस. दृश्य पाच, दुसऱ्या दिवशी सकाळ. गावकरी, पोलीस, पक्ष्यांचा आवाज. गावकरी. काल रात्री त्या वाड्यातून किंकाळी ऐकू आली. पण आत गेलं तर फक्त आरसा सापडला. दुसरा गावकरी, थरथरत. आणि आरशात कोणीतरी हसत होतं म्हणे. एकटीच. हलका घंटीचा आवाज, वारा सुटतो. कथावाचक. ती अजूनही तिथेच आहे. जो एकटा येतो त्याला ती एकटी राहू देत नाही. समाप्त.